चौदा जानेवारी सतराशे एकसष्टचे पानिपतचे तिसरे युद्ध हे अब्दालीच्या विरुद्ध मराठे असे होते. त्यात जरी मराठ्यांचा पराभव झाला असला तरी मराठ्यांच्या पराक्रमाची प्रचिती अफगाणी लोकांना चांगलीच आली होती. खुद्द अब्दाली मराठ्यांचे शौर्य व पराक्रमाने हादरून गेला होता. महाराष्ट्रात दोन हजार सतरामध्ये मराठा आरक्षण चांगलेच पेटले असताना एका सामाजिक संघटनेने दिलेल्या पाठिंब्याची चर्चा मात्र सर्वत्र होत होती. हा पाठिंबा दिला होता मेहरला कौमी इत्तिहाद या बलुचिस्तानमधल्या बलूच मराठा समाजाच्या संघटनेने. या बलूच मराठा समाजाच्या संघटनेनंतर दोन हजार वीसमध्ये टोकियो येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्रा यांनी सुवर्णपदक जिंकल्यावर त्याचवेळी रोड मराठा समाजाची चांगली चर्चा झाली होती. पानिपतचे तिसरे युद्ध झाले. युद्धात मराठ्यांचा पराभव झाला होता, पण मराठ्यांनी दाखवलेल्या शौर्याची चर्चा मात्र आजही सर्वत्र होते. अफगाणिस्तानच्या एका प्रांतात आजही या युद्धाला मरठाई वहाल म्हणजे मराठ्यांना परास्त करणे असे ओळखले जाते. अटकेपार झेंडे लावलेल्या मराठ्यांचा पराभव करणे अफगाणी लोकांच्या दृष्टीने शौर्य समजले गेले होते. म्हणजे अफगाणमध्ये बोलण्याची एक पद्धत आहे, तुम्ही तर असं बोलत आहात जणू मराठ्यांचा पराभवच केला आहे किंवा तुम्ही कोणत्या मराठ्यांना हरवले आहे, अशा अर्थाच्या म्हणी आजसुद्धा अफगाणिस्तानात वापरल्या जातात. मराठ्यांचा पराभव करणे हा सर्वांना जमणारे नव्हते, ते अत्यंत कठीण कार्य होते असे अफगाणी लोक आजही मानतात. याच बलुचिस्तानमध्ये बलूच मराठा भारतातील मराठ्यांसंदर्भात काही जरी घडलं की ही संघटना त्याविरुद्ध भूमिका घेते. मराठी बलुचिस्तानमध्ये का पोचले? तर सतराशे एकसष्टच्या साली झालेल्या पानिपतच्या युद्धात मराठ्यांच्या पराभवानंतर जे मराठा युद्धभूमीवर अब्दालीच्या हाती सापडले त्यांना त्याने गुलाम बनवून अफगाणिस्तानला नेले. सतराशे अठ्ठेचाळीस ते सतराशे एकसष्ट या तेरा वर्षात अब्दालीने बराच वेळा भारतावर स्वारी केल्याचे दिसते, परंतु एका स्वारीच्या दरम्यान त्याचा सामना झाला मराठ्यांशी, तो पानिपतमध्ये, आणि त्याचवेळी त्याला मराठ्यांचा कडवा प्रतिकार करावा लागला होता. जरी पानिपतच्या रणसंग्रामात अब्दालीचा विजय झालेला असला तरी त्याला त्या युद्धात प्रचंड हानी पत्करावी लागली होती. त्यामुळे पुढील काळात अब्दालीने परत भारतावर कधीही आपली नजर फिरवली नाही व आक्रमणही करण्याची हिंमत केली नाही. सतराशे एकसष्टला पानिपतचे तिसरे युद्ध झाले आणि सतराशे त्र्याहत्तरला अब्दालीचा मृत्यू झाला. मराठ्यांचे शौर्य नुसतं महाराष्ट्र व भारतात मर्यादित नव्हते, तर मराठ्यांचा जगात दरारा होता हे यावरून दिसून येते. पानिपतच्या तिसऱ्या युद्धातील मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारी लोकगीते ही हरियाणवी भाषेत सुद्धा आहेत. पानिपत के लडी बडी हाय हाय मारी जली, मराठा लढे सगळे अब्दालीने ठाणे बली, यासारखे हरियाणवी भाषेतील लोकगीतांमध्ये मातृभूमीच्या रक्षणासाठी झुंजलेल्या मराठ्यांच्या शौर्याचे वर्णन आहे. भीमथडीच्या तट्टांना यमुनेचे पाणी पाजणाऱ्या मराठ्यांच्या पराक्रमाची वर्णने ओडिसा आणि बंगाली भाषेतही म्हणी रूपात आहेत आणि त्यांच्या शौर्याची गीतेसुद्धा गायलेली आपल्याला दिसून येतात.